नमस्कार.
नमस्ते.
बी कंपनी ना?
हो, बी कंपनीचा बैल आहे.
काय नाव आहे बैलाचं?
भाळवणी राजा नाव आहे बैलाचं, भाळवणी एक्सप्रेस राजा.
एक्सप्रेस राजा. काय सांगाल राजाबद्दल?
बी कंपनी ह्या नावानं पळतोय बैल.
हा, राजाबद्दल काय सांगाल, कसा आहे काय बैल नेमका?
बैल दोन्ही खांदी बाहेरनं पब्लिक असू दे नाहीतर नसू दे, उघडं असलं तरी बैल पळतोय.
हा
तोंडाला बैल काय का आजपर्यंत कुठल्या बैलाला कमी आला नाही.
हा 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 कसं काय काय होते म्हणजे म्हणजे बैलाला स्पीड आहे का पुढे?
फक्त पायऱ्या वाचून जरा अंधारात आहे आपण. स्पीड तोंडाला जास्त स्पीड आहे, खालनं जरा चार उड्या कमी घेतोय, पण तोंडाला जास्त पळतोय बैल.
हा, आता पैर काय बघून करता करता नेमका कसला पायरा लागतो आपल्या बैलाला?
पायऱ्या आपल्याला गाळा देणारा बैल आपल्या बैलावर पळेल असं बघतोय, पण काय गटाला देते ती, पण सेमीला कुठला बैल अजून साथ देण्यात आलाय आपल्याला.
हा, हा, काय होते म्हणजे नेमकं सेमीला?
काय कमी येते ती तोंडाला.
हा
बैल आपला एकरीतनं गाठला तरी तो बैल वरनं गाठला तरी बैल काय पळत नाही तो.
हा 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 हा
केलता वाळव्यात. आपल्या गावचा बैल होता एक बलमा म्हणून, त्यासोबत आपण एक नंबर केलता वाळव्यात.
हा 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 कसं आहे नेमका पळायला, काय सांगाल?
पाहायला काय बैल एक नंबर पळतोय.
हा,
पायऱ्या वाचूनच जरा बैल अंधारात आहे, नाही तर बैल एक नंबर पळतोय.
कसं स्पीड आहे म्हणता तोंडावर?
तोंडावर काय, तोंडाचा तो निकालाचा बादशाह म्हणते तसंच आहे ते काम.
हा, म्हणजे आता आम्ही पण बघितलं निकालात पुढे तोंडाला काढतोय ना गाडी.
हा हो, निकाला तोंडाला काढतो.
असं एखादं आठवणीतलं मैदान आहे का जी जोरात?
आठवणीतलं निवरीचं मैदान केलं आपण, जे ओपनचं मैदान झालं ना ते माग, तिथं चांगल्या आपण चांगल्या गाड्या मारलेल्या आपण तिथं निकालाला.
हा हा अरे वा, म्हणजे चांगला पळतो आहे का नाही?
चांगला पळतोय.
काय होते नेमकं आता?
नेमकं काय जरा ते पायऱ्या वाचूनच बैल, बाकी काय नाही. पैरच होत नाही व्यवस्थित.
कसलं कसलं पैर नेमकं आता काय बघून करता, आता कसला पायरा लागतो बैलाला?
पैरा कसा आपल्या बैलाला वाढून पळेल असंच पैर करतो आपण.
हा,
पण आतापर्यंत जेवढी पण घातली आपण त्याला काय बैल कमीच पडली ती, त्याला त्या पुढचा बैलच घालणार नाही आपल्याला.
अरे वा, म्हणजे स्पीड लय का बैलाला तसं?
स्पीड बैल, स्पीड बैलाला स्पीड चांगला.
कुठनं लय लावतो, कुठनं स्पीड लय लावतो?
हा, डावी खांदी आता धरलाय त्यानं, डावी ठाम पळतो. तसं दोन्ही खांदी आहे, पण आता डावीने पळवतो आपण, बाहेरनं आतनं दोन्ही खांदी.
हा हा डावी. हा, पेडगावचं कसं काय नियोजन आहे आता?
पेडगावला आपण पळणार आहे 22 तारखेला आदत बैलला.
हा हा, नियोजन झालंय नियोजन.
झालंय. हा, नियोजन चाललंय, म्हणजे झालं तर जमायचं झालंय नियोजन.
हा हा, म्हणजे आता राहायचं गुलालात काय झालं तरी आहे का नाही?
हा, राहायचं.
आदत बरं कसं आहे नेमकं, आदत घेऊन कसा पळतो पळताना?
आदत पण शाना पळतोय, आदत घेऊन चांगला पळतो.
हा, आदत घेऊन पण का?
हो,
आता म्हणजे एवढं पैर किती पैरे गेले कुणा कोणाच्यात पळायला आतापर्यंत?
पैर पळाय तसं कळडूनचा तो सुंदर वगैरे चांगल्या चांगल्या पायात पायरा आहे तो.
हा हा, म्हणजे काय होतं जरा सेमीला जिकडे तिकडे होते का?
हा, सेमीला जरा तो ह्यो ह्याचा दुसरा फेरा वाढतोय आणि दुसऱ्या बैलाचा दुसरा पण फेरा ह्याचा चांगला आहे, दुसऱ्या फेराला वाढतोय बैल.
म्हणजे जायला त्या मैदानात गट राहायचं आहे ना?
हा, गट गट फिक्स आहे त्याला.
अरे वा,
एक दोन सीझन मैदान तेवढा मार खाला असेल गटाला.
हा हा
एकाच चालायचं आहे ना?
एखादं
हा, जाईल तिथं गट आहे त्याचा.
हा,
साईडच्या
एक दोन तिकडे. हा,
आता नेमकं तुमचं काय कसलं पैरं पाहिजे म्हणजे तुम्हाला?
पायऱ्यातल्या बैलानं गाळा दिला की मग काय गट पायऱ्या जरा आपल्या बैलाला टाच पळायला पाहिजे ना बैल.
हा, आता काय होतं नेमकं पैराला फोन बिन केला कोणाला तर?
पायऱ्याला काय देत नाही ते पैरा आपल्याला.
पण
बैल अंधारात आपण अजून गुलाल नाही काय नाही.
हा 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 हा, पण बैल पळतोय चांगला आहे
बैल
हो,
का नाही?
पळतोय.
बैल चांगला.
तुम्हाला वाटतंय बैलाला जर बैल लागला तर सांगून एक नंबर.
गुलाल तवा
श- श-
सांगून एक नंबर काढ.
सांगून
हा हा,
हा,
बाहेरनं बैल आपला काय कमी येणार नाही आतल्या बैलाला.
बरोबर आहे. हा,
पब्लिक किती बी असू दे.
आतपेक्षा बैल बाहेर आपला जास्त पळतोय.
कसं नियोजन राहील इथनं पुढं?
इथनं पुढं काय झाले आता बघू, आजचं झालं मैदान. आज गाडी उतरल्या 2 नंबरला. बघू आता 22ला डायरेक्ट.
पेडगावच मोठं नियोजन आहे ना?
मोठं नियोजन. आता जरा राबातलं आपल्या भागातलंच वासर आहे.
वासरू कुठं तुमच्याच भागात आहे, कसं आहे? पळते चांगला तर राहिले.
हा, चांगलं चांगलं गुलातलं वासर आहे.
हा.
चालतं.
म्हणजे आता फक्त पहिरं फक्त बघून करायचं आहे ना?
हा, पहिरं बघून करायचं इथनं पुढं.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
चालतं.